नमस्कार मंडळी, सुप्रभात. आणि मी निघालो आता शिर्डीवरून शनी शिंगणापूरच्या दिशेने, कारण की दादांना शनी शिंगणापूरला पण जायचं आहे, त्यामुळे शनी शिंगणापूरला निघालो आहे. आणि आता पोहोचलो आहे मी राहुरीमध्ये. राहुरीच्या पुढे एक 2-3 किलोमीटर मला वाटतं, तिथून हा लेफ्ट टर्न आहे आणि आता मी इथे लेफ्ट मारणार आहे टुवर्ड्स शनी शिंगणापूरच्या दिशेने. पण शिर्डी ते जवळजवळ शनी शिंगणापूरपर्यंत तो काय 30-40 किलोमीटरचा पॅच आहे ना, पूर्ण 4 लेन रोड असल्यामुळे पण खूप जबरदस्त गाडी आदळते, एकदमच खराब रोड आहे, जरा सांभाळून या येणार असाल तर. आणि हा आहे जंक्शन, समोर गेला रोड तो अहमदनगरला गेला. आणि इथून तुम्ही दोन्ही बाजूला म्हणजे उजवीकडे पण आणि डावीकडे पण जर बघाल ना तर मस्त ते छोटे छोटे ऊस रसवाले आणि रसवंती शॉप वगैरे आहेत. मस्त छान प्रकारे सजून लोक थांबवण्यासाठी जे काय केलेलं आहे छान दिसतं, ते मस्त वाटतं. तर ऊसाचाही आनंद घेऊ शकतो. आम्ही तर घेत नाही, कारण की आता नाश्ता करू आम्ही निघालेलो, त्यामुळे आम्ही इथे थांबत नाही आहे. तर डायरेक्ट आम्ही शनी शिंगणापूरपर्यंत जाऊ. सो राहा तुम्ही माझ्यावर आज कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो शनी शिंगणापूरपर्यंतचा प्रवास, शिर्डी ते शनी शिंगणापूर. रोडचं आणि बोलायला गेलं ना मंडळी, तर रोड हा पूर्ण कॉन्क्रिटीकरण केलेला आहे. मला वाटतं 20-25 किलोमीटर काहीतरी रोड आहे हा पूर्ण त्या राहुरीपासून ते शनी शिंगणापूरपर्यंत. तुम्ही बघत असाल तर पूर्ण कॉन्क्रीट रोड आहे, छान वाटतंय, असंच असू द्या. आणि वगैरे करून ठेवलं त्यांनी. आणि हा हे जे आता ऊस कारखाने चालू आहे, त्यामुळे या ऊस घेऊन जाताना बैलगाड्या ज्या आहेत ना मंडळी, त्यांना प्लीज प्लीज सांभाळा, कारण की अपघाताचे चान्सेस अशा ठिकाणी जास्त असतात. सिंगल रोड असल्यामुळे समोरून येणाऱ्या गाड्या ना जरा जास्तच फास्ट असतात आणि तेही त्यांच्या लाईनीमधून आपल्या साईडला आपल्या लाईनीमध्ये येऊ शकतात, त्यांना सांभाळा. हा जो रोड आहे ना, हा इथून असा हा रोड जातो तिकडे, हा मंदिराकडे, तो रेणुका माता मंदिर. आणि हे सोनई शनी शिंगणापूरच्या अगोदर. सो कधी आलात तर त्या साईडने लेफ्ट मारायचं आणि इथून आता 4-5 किलोमीटरवरती शनी शिंगणापूर, सोनई गाव.
सोनेगाव बाजारपेठ, इथे महाराज आपले. आणि बाजारपेठेतून होत आम्ही पुढे आलो, कारण की इथून मला वाटतं अजून 4-5 किलोमीटरवरती शनिशिंगणापूर आहे. आणि ही आत्ता मस्त छान ही कमान मी बऱ्याच वर्षानंतर बघतोय यार. छान आहे, वरती बैल ठेवला आहे म्हणजे पुतळा. मोठी कमान आहे एकदम जबरदस्त. तर तिथून पुढे आलो आणि ही होती मेन कमान शनिशिंगणापूरची एंट्रीची. शनेश्वर देवस्थान शनिशिंगणापूर आपले स्वागत करत आहे. <laughs> आता इथून लागतील काही बाईक्स सवार म्हणजे बायकर, तिकडचे ते छोटे छोटे स्टॉल आणि दुकानवाले जे काय तेल आणि प्रसादीवाले, ते आमच्याकडे थांबव आमच्याकडे थांबव म्हणून. <laughs> तुमच्यावरती आहे तुम्हाला कुठे थांबवायचं आहे. मी तर नॉर्मली सार्वजनिक पार्किंगमध्येच जातो. आणि माझ्या उजवी साईडला तुम्ही बघत असाल ना, ही शुगर फॅक्टरी आहे, साखर कारखाना. चलो, प्रत्येकी प्रवासी कर 5 रुपये. शनी शिंगणापूर एंट्री पॉईंट. 2 किलोमीटर 1 किलोमीटर होते शनी शिंगणापूर. झाली एंट्री. जबरदस्त गर्दी एकदम, पूर्ण जाम पडलाय शनी शिंगणापूर, सगळीकडे ट्रॅफिक.
नाही नाही, उठते का आता?
हे पार्किंग आहे, इथून एंट्री पार्किंगसाठी. आणि तिथे त्या साईडला मंदिर तिथे आणि ते पार्किंग पण ते पूर्ण वाहनतळ असं फुल टू पॅक आहे.
एका इथे मंदिर.
कैलाशशी बोला.
जास्त गर्दी आहे वर्ष अखेरचा शनिवार असल्यामुळे.
गाडी घाईने चालवायला सांगू नका.
हे मंदिर इकडे.
मस्त एंट्री एंट्री केली. मंडळी, मी होतो काल शिर्डीला आणि आता आलोय. दुपारच्या वाजले 2. हे लोक 10, 10:30, 11 वाजता निघाले. आलोय शनी शिंगणापूरला आणि इतकी जबरदस्त ट्रॅफिक आहे ना शनी शिंगणापूरला. तुम्हाला रोड अपडेटमध्ये पण मी दाखवलेलं असेल, खूप जास्त रश आहे. वर्ष अखेरचा शनिवार असल्यामुळे ना खूप जास्त. आता इथे जास्त पार्किंगमध्ये अशा गाड्या दिसतात ना. आत पूर्ण खचाखच भरलं, लांब लांबपर्यंत फक्त गाड्याच गाड्या. शनी शिंगणापूर फुल टू जाम. बघूया कुठे पार्किंग. जाम आहे एकदम. फुल टू शनी शिंगणापूर जाम आहे एकदम. वे टू टेम्पल शनी शिंगणापूरचा तो. इथे लावले गाडी आपली. हे भक्त निवास दिसतोय, मंदिर. एवढी गर्दी खतरनाक. शनी शिंगणापूरला आणि इथे इतकी इतकी गर्दी आहे ना, <laughs> खूप जास्त रश आहे. आणि रश तर असणारच, कारण वर्षाचा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
लास्ट शनिवार आहे. त्यामुळे अखेरचा शनिवार असल्यामुळे ना खूप जास्त लोक असे देवदर्शनासाठी निघालेली आहेत. शिर्डीला पण तितकीच गर्दी होती, इथेही तितकीच गर्दी आहे आणि खूप जास्त लोक आलेली आहेत बाहेर. त्यामुळे आता रोडवरती पण तितकंच ट्रॅफिक होतं फार शिर्डीपासून ते शनी शिंगणापूरपर्यंत. सो रोड बाबतीत बोलायला गेलं तर शिर्डीपासून ते 30-40 किलोमीटर म्हणजे राहुरीपर्यंत रोड पूर्ण खराब आहे. खराब तसा खराब नाही आहे म्हणा, पण पॅच वर्क आहे. दोन्ही साईडला फोर लेन, म्हणजे दोन लेन या साईडला, दोन लेन त्या साईडला, फोर लेन रोड आहे. पण पॅच वर्क खूप आहे, गाडी खूप जास्त आदळते, त्यामुळे जरा सांभाळून येत असाल तर. आणि तिथून मग नंतर राहुरीनंतर जेव्हा तुम्ही टुवर्ड्स शनी शिंगणापूरच्या दिशेने वळता लेफ्ट मारून उजवीकडून, तर जिथे ते सगळे ऊसवाले आपलं स्टॉल लावून असतात, त्या साईडने जर तुम्ही ह्याला शनी शिंगणापूरपर्यंत येत असाल ना, तर तो रोड मस्त झालेला आता, कॉन्क्रीट करून केलेला आहे पूर्णच्या पूर्ण शनी शिंगणापूरपर्यंत. आणि शनी शिंगणापूरच्या अलीकडे सोनईगाव म्हणून आहे, 5 किलोमीटर अलीकडे. तिथून जर तुम्ही लेफ्ट साईडला, आतल्या साईडला, तर तिथे एक हे रेणुका माताचं मंदिर आहे, काचेचं मंदिर आहे. म्हणजे छानपैकी तिकडे काचेचं कोरकाम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, काचेचं एकदम डिझायनिंग काम केलेलं आहे. मंदिर पण छान आहे मातेचं. तर तुम्ही जाऊन नक्की दर्शन घ्या जर येत असाल इकडे नक्की तर शनी शिंगणापूरला. आणि बाकी खूपच जास्त गर्दी आहे, तुम्ही बघा, एकदमच मला इतकी गर्दी कधी दिसली नाही. असेलच. तिथे समोर मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे शनिशिंगणापूर मंदिर आहे. आता एक नवीन रूट बनवला आहे, ह्या कमानीच्या खालून पण तुम्ही जाऊ शकता. सो असा होता हा प्रवास माझा आजचा. जास्त काय दाखवत नाही मी, इथपर्यंतचाच प्रवास तुम्हाला दाखवतोय, शिर्डीपासून ते शनिशिंगणापूरपर्यंतचा. तर ठीक आहे, तुम्ही येऊ शकता आणि दर्शन घेऊ शकता. गर्दी असली तरी काय इतका फरक पडत नाही. ज्याला दर्शन घ्यायचे असतात त्याच्यासाठी गर्दी काय आणि काय काय. <laughs> सो माझे दर्शन तर झालेले आहेत आणि ते आता गेलेले आहेत दर्शनासाठी. बघूया ते कधी किती वाजता येतील. आणि मग जेवल्यानंतर डायरेक्ट मुंबईला. तर त्यानंतर मी काय ब्लॉग वगैरे करणार नाही आहे, कारण की आलेल्या सेम रूटनीच मी मुंबईला जाणार आहे. म्हणजे इथून शिर्डी, शिर्डीवरून मग समृद्धी महामार्ग पकडणार आणि तिथून मग डायरेक्ट कुठे इगतपुरीला कनेक्ट केलेलं ना, इगतपुरीलाच मी परत उतरणार आणि तिथून आपला नाशिक मुंबई रोडने सरळ घरी. सो कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग नक्की कळवा. आणि वर्ष अखेर आहे तर काही लोक फिरायलाही जात आहेत आणि काही लोक देवदर्शनालाही निघालेले आहेत. त्यामुळे तुमचा चॉईस आहे तुम्हाला कुठे जायचं आहे. शनिवारी शनीश्वर महाराजांच्या दरबारी आलोय तर तुमच्यासाठी पण मागणं घालतो की गेलेल्या वर्षी हा जो चाललाय वर्ष 2024, त्यामध्ये जी काही इडापिडा असू दे, माझ्याबरोबर माझ्या या सबस्क्रायबर जे माझे बघणारे आहेत त्यांनाही त्यांचेही निघून जाऊ दे आणि येणारा वर्ष हा पूर्णच्या पूर्ण सुख आणि समृद्धी घेऊन येऊ दे आणि तसाच पूर्ण वर्ष तोही निघून जाऊ दे. सो भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. उद्या आहे 29 डिसेंबर आणि आहे माझी ॲनिव्हर्सरी 14वी. <laughs> सो भेटूया उद्या. ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग केला तर नक्की करू आणि तुम्हाला भेटूया परत. तो टाटा, बाय बाय.